तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या nashik शहरात शिधापत्रिकाधारकांना सहजासहजी धान्य पुरवठा होत नसल्यानं त्यांना मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. nashik रोड परिसरातील फर्नांडिसवाडी भागातील एका स्वस्त धान्य दुकानामध्ये शिधापत्रिकाधारकांना स्वस्त धान्य वितरण करण्यासाठी आवश्यक नोंद घेण्यासाठी सरकारनं दिलेली पॉज मशीन तासन तास बंद असल्यानं सदर शिधापत्रिकाधारकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. खरं तर ही समस्या फक्त याच दुकानापर्यंत मर्यादित नसून संपूर्ण Maharashtra तील स्वस्त धान्य दुकानांमध्ये जवळपास हेच चित्र पाहायला मिळतंय. मंत्री झाल्यानंतर छगन भुजबळ यांनी हे खातं गोरगरिबांचं पोट भरण्याचं खातं आहे अशी या खात्याची स्तुती केली होती खरी, पण हे विधान आज घडीला हेच खातं गोरगरिबांच्या पोटमाऱ्याचं खातं बनत चाललंय का असा सवाल उपस्थित करण्याच्या स्थितीमध्ये येऊन ठेपल्याचं चित्र आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये पुरवठा विभाग आणि इथे मिळणारी निकृष्ट दर्जाची सेवा हे मुद्दे सरकारच्या विरोधात चीड निर्माण करणारे मुद्दे ठरत आहेत. या संदर्भात Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवती सेनेच्या पदाधिकारी योगिता गायकवाड यांच्याकडे काही त्रस्त शिधापत्रिकाधारांनी ओरड पोचवल्यानंतर त्यांनी तातडीनं सदर ठिकाणी जाऊन या दुकानाला भेट देऊन तिथल्या वास्तव भीषणाची पाहणी केली आणि प्रशासनानं तातडीनं याची दखल घेऊन शिधापत्रिकाधारकांची होणारी गैरसोय दूर केली नाही तर प्रसंगी Shivsena स्टाईल पद्धतीनं आंदोलन छेडण्याचा प्रशासनाला इशारा दिलाय.
आज रेशन दुकानामध्ये चक्कर मारल्यानंतर धान्य वितरणचा जो भोळा का-, कारभार आहे तो समोर आलेला आहे. अक्षरशः लाजिरवाणी गोष्ट आहे. सर्वसामान्य नागरिक सहा सहा सात सात वेळेस चक्कर मारताय दुकानामध्ये रेशन धान्यासाठी, तरी त्यांना धान्य मिळत नाही. धान्य का मिळत नाही? तर मशीन जी आहे ज्याच्यावर थंब दिल्याशिवाय धान्य मिळत नाही, ती मशीन ही तासन तास चालूच होत नाही. त्यामुळे नागरिकांचे थंब तिथे उमटले जात नाही व मशीन स्कॅन होत नाही. तर ही एकदम लाजिरवाणी गोष्ट आहे. जर, अ, नागरिक सकाळी सात वाजता आलेले असतात, दुकान आठ वाजता जरी उघडलं तरी मशीन तासन तास सुरू, सुरू होत नाहीये. इतक्या वाईट परिस्थिती आहे रेशन दुकानामध्ये. वयस्कर लोकांना बसण्याची सोय नाहीये. जर नागरिक तीन वाजता आले तर सहा सहा वाजेस्तोवर उभे राहतात, मशीन ऑन होत नाही, तर सर्वसामान्यांना धान्य मिळत नाही. कारण ही वाईट परिस्थिती तुम्ही आज स्वतः बघा की काय परिस्थिती आहे. सर्वसामान्य दोन दोन तीन तीन किलो धान्यासाठी वारंवार चक्रा मारतायत. एका महिलेची अशी वाईट परिस्थिती होती, ती सातपूरवरून nashik रोड इथे येते. सातपूरचं nashik रोडचं भाडं तिला जे स्वस्त धान्य जे मिळतंय, तिच्या घरामध्ये दोनच व्यक्ती तरी ती येते, कारण रेशन कार्ड हे बंद होऊ नये म्हणून त्या येतात. आणि धान्याची माणसांना फार गरज आहे. आज एवढी महागाई झालेली आहे, या महागाईसाठी सर्वसामान्य रेशन धान्याच्या दुकानात येतात, ते धान्य जर आपल्याला मिळत नसेल तर आपण सरकारच्या या योजनेचा निषेध करतो. आणि लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की सर्वसामान्य सात सात आठ आठ तास उभे राहतात, दहा दहा वेळेस चक्कर मारतात. काय उपयोग आहे उपाययोजनेचा? तुमचा आनंदाचा शिधा जर लोकांना आता तुम्ही देण्याचं सांगताय गणपतीमध्ये, तर तो कसा काय मिळणार आहे? तुम्ही यावर उपाययोजना पहिले मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे. पालकमंत्री nashikचे आहेत, त्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही पालकत्व घेतलंय ना nashikचं, मग कुठल्या तुम्ही तोंडाने सांगताय? तुम्ही बघा ही वाईट परिस्थिती. आम्ही स्वतः धान्य वितरण अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. धान्य वितरण अधिकारी सांगतायत की दोनशे दुकानं आहेत आणि ऑफलाईन मध्ये जर सरकारी कर्मचारी देणार असेल तर आमच्याकडे मनुष्यबळच नाहीये. मग मनुष्यबळ नाही तर ह्यावर पर्याय काय? मशीन सुरू होत नाहीये. यावर सरकारने ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही सर्व शिवसैनिक तीव्र आंदोलन.
दरम्यान आगामी काळात विविध सण आणि उत्सव साजरे होणार असून या सणांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सार्वजनिक अन्न पुरवठा विभाग काही बोध घेऊन आपल्या प्रक्रियेतील त्रुटी दूर करत सर्वसामान्य जनतेला वेळेत आणि सहज शिधा वितरित करतो की नाही याकडं आता सर्वांचं लक्ष लागणार आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.